आज आपण निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संचपेटीतील एका नवीन आणि मनोरंजक साहित्याचा वापर आपल्या आनंददायी शिकून घेण्यासाठी करणार आहे. हा, आता याच्यामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? छोटे छोटे टेडी बिअर म्हणतो आपण यांना.
एक.
काय म्हणतो?
टेडी.
टेडी. हे तीन प्रकारचे टेडी दिलेले आहेत आपल्याला. हा, आता हे टेडी आपण कशासाठी वापरणार आहे?
सुटे.
आता हे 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 टेडी आपण वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकतो, पण आता ही पहिला वापर आपण कशासाठी करणार आहे ते सांगते. हे छोटे टेडी म्हणजे काय म्हणून वापरणार आहे आपण?
एक.
एक सुटे. हा, एक म्हणजे काय? सुटा. हा, म्हणजे हे सुटे म्हणून वापरणार आहे. सुटे म्हणजे काय? मोकळे.
मोकळे.
हा, मोकळे नाणे असतात तसे हे सुटे छोटेवाले टेडी आपण सुटे म्हणून वापरणार आहे. आणि हे मीडियम वाले टेडी म्हणजे मध्यम स्वरूपाचे टेडी काय म्हणून वापरणार आहे आपण?
पाच.
पाच. काय म्हणून?
पाच.
पाच म्हणून. आणि सगळ्यात मोठे वाले टेडी काय म्हणून वापरणार आहे आपण?
दहा.
दहा. मग आता आपण या तिघ टेडींचा वापर करून आपण काय करणार आहे? आधी अंक मोजणी, त्याच्यानंतर संख्या मोजणी करणार आहे. सुरुवातीला आपण काय करणार आहे? तिघांचा वापर करून आपण अंक आणि संख्या तयार करणार आहे. हा, तर आता हा हे किती आहे बरं? हा अंक सांग.
नऊ. नऊ. नऊ.
नऊ. पहिल्यांदा मला आता या सुट्यांच्या साहाय्याने मला काढून दाखव नऊ. सुट्यांचा वापर कर, मोठ्याने बोलायचं. सुट्यांचा वापर कर. हा मोठा ठेवून द्यायचा. हा, आता रांगेने उभे कर त्यांना मोजून. किती काढशील तू ते?
नऊ.
हा, काढ मग पटापट, लवकर लवकर करायचं.
दहा.
संजना, याच्यानंतर तुला करायचंय बेटा.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
हम्म, मोठ्याने बोलायचं.
सात, आठ, नऊ.
नऊ. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा त्यासाठी. अगदी बरोबर काढले त्याने. हा, आता पहा, एका पद्धतीने काढले त्याने. या छोट्यांचा वापर करून त्याने नऊ काढले. नऊ हा अंक आपल्याला मोजून त्याने इथं टेडी काढून दाखवले. आता नऊ वेगळ्या प्रकारे कसे काढशील मला सांग बरं. अजून कोणकोणत्या टेडींचा वापर करता येईल तुला नऊ काढण्यासाठी? हा,
या सुटे आणि ये एक.
शाबास. याच्यातले किती घेशील?
एक.
एक. एक म्हणजे काय?
पाच.
शाबास.
पाच.
एक एक म्हणजे किती?
पाच.
हा, घे मग एक घे. याच्यातला ते उभे राहू दे, याच्यातलं काढायचंय तुला आता. हा, आता इथं बाजूला रांग कर. हे किती घेतले तू?
पाच.
पाच. आता याच्यातले किती घेशील?
पाच, सहा,
चार.
हा, हम्म,
सात, आठ,
हा,
नऊ.
Very good. दोन पद्धतीने आपण ह्या टेडींचा वापर करून अंक तयार केले. सुटे टेडी आणि पाचच्या डॉलरवाला टेडी आणि सुटे टेडी वापरून असं नऊ हा अंक दोन वेळा तयार केलेला आहे आपण, बरोबर आहे की नाही? आता स्वागत तयार करून दाखवणार आहे. स्वागत तयार करेल आता पुढचा पुढचा अंक. हा, चला आता हे किती आहेत रे? हा स्वागत हे किती आहेत मला सांग.
आठ.
हा आठ काढ मग आता सुटे सुटे आठ काढ.
एक, दोन,
हा असा धर. हा हा व्यवस्थित मोठ्याने बोल.
तीन, चार,
हा त्याचा चेहरा बी दे. हा आणि इकडे बी कर असं. हा फक्त धरून ठेव, बोट हलवू नको.
पाच,
हा.
सहा, सात.